Yashasvi उद्योजकच्या या भागात आपले सहर्ष स्वागत. नवीन विषय, नवीन आशय आणि एक नवीन सक्सेस स्टोरी. आपण कितीही टाळायचा विचार केला तरी कुठल्या ना कुठल्या रूपाने प्लास्टिक अगदी रोज आपल्या आयुष्यात येतच राहतं. आपण रोज फेकतो तो प्लास्टिक कचरा नष्ट करणं हे फार कठीण काम आहे. मग त्याच प्लास्टिकपासून पुनर्वापराच्या वस्तू तयार केल्या तर? मित्रांनो, हा प्रश्न फक्त विचारत न बसता इकोकारी या ब्रँडने त्याचं उत्तरही शोधून काढलं आहे. दोन हजार वीस मध्ये पुण्यातील वारजे परिसरात नंदन भट यांनी सुरू केलेला हा एक वेगळाच उपक्रम आहे, सस्टेनेबल फॅशनला एक नवीन चेहरा देणारा.
पुण्यामध्ये we have close to twenty five artisans as well as employees working with us and we have one more unit in Karnataka, seventy five artisans आहे. अँड कोलकातामध्ये अजून एक चालू केलं सी एस आरचे funds through, where we have close to twenty five artisans. सध्या बॅग्स आहे, ॲक्सेसरीज आहे अँड होम डेकोरचे प्रोडक्ट्स आहे, ऑफिस स्टेशनरीचे प्रोडक्ट्स आहे. So these are the major categories which we make.
इकोकारी कोणतंही प्लास्टिक विकत घेत नाही, फक्त डोनेट केलेलंच प्लास्टिक ते वापरतात. ते व्यवस्थित धुवून सॅनिटाईज करून छोट्या पट्ट्यांमध्ये कापलं जातं, त्याची बॉबिन तयार केली जाते आणि मग हँडलूमवर त्याचं सुंदर कापड विणलं जातं. या कापडातून तयार होतात moon bag, bucket bag, sling bag, laptop sleeve, diary cover, key chain, laundry bag आणि अजून बरंच काही. हे सगळं काम पंचवीसहून अधिक कारागीर करतात. त्यात अनेक महिलाही आहेत.
डिझायनिंगमध्ये अजून एक विचार केला जातो की तुम्ही किती कमीत कमी रॉ मटेरियल किंवा किती एन्व्हायरमेंट फ्रेंडली रॉ मटेरियल वापरताय. सो आम्ही कॉटन लायनिंग वापरतो, म्हणजे अस्तर आमचं प्युअर कॉटन असतं. त्यानंतर जे बाहेरसुद्धा कधी वेगळं फॅब्रिक यूज केलं जातं ते पण कॉटनच असतं. आमचं पॅकेजिंगसुद्धा आम्ही प्युअर कॉटनचंच पॅकेजिंग यूज करतो. आम्ही एक्झिबिशन्समध्ये बॅग्स देत नाही. सो हे असे काही काही छोटे छोटे एलिमेंट्स असतात ज्याच्यानी आमचा ब्रँड हा सस्टेनेबल ब्रँड हा खऱ्या अर्थाने ठरला पाहिजे, हे आम्ही लक्षात ठेवतो दरवेळेला.
केवळ भारतातच नाही तर विदेशातही लोकप्रिय झाले आहेत आणि हे शक्य झालंय ते त्यांच्या प्रभावी सोशल मीडिया मोहिमेमुळे. हँडलूम काम करणं म्हणजे वेळखाऊ आणि मेहनतीचं काम, म्हणूनच हँडमेड प्रोडक्ट्स खास असतात, टिकाऊ, अर्थपूर्ण आणि सुंदर. अशाच नाविन्यपूर्ण यशोगाथा आपण यशस्वी उद्योजकच्या पुढील भागात पाहूयात.